नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज बनवत आहे फ्राईड राईस भाज्यांचा. तर त्यासाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत, कांद्याची पात, गाजर आणि फरसबी. तर हे आपल्याला सगळं अशा बारीक चिरून घ्यायचे आहेत. बारीक चिरून असे धुवून आता ठेवले आहेत आणि आपल्याला तांदूळ पण शिजवून घ्यायचा आहे. तर मी त्यासाठी बघा भात हा शिजवून घेतला आहे. हे बघा, असं मस्त मोकळा जरासा भात असा शिजवून घ्यायचा आहे. हा मी लांब घेतला आहे, मोठा बासमती राईस घेतला आहे लांब असा. तर आता हा भात मी शिजवून घेतला आहे, भाज्या पण चिरून घेतल्या आहे आणि कांदा पण आपला जो पातीचा असतो, कांद्याच्या पातीचा, तोच कांदा टाकायचा आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकायची. हा साधा सिंपल आपला सरळ झटपट होणारा राईस, फ्राईड राईस. तर म्हटलं आता आपण फ्राईड राईस बनवूया. सकाळच्या माझ्या भाज्या आहेत शिल्लक, तर मग साधा डाळ भात बनवण्यापेक्षा फ्राईड राईस बनवते. तर आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे, त्याच्यात आता कांदा टाकून घेऊया आपण. एक कांदा घेतला आहे, कांदा तेलात चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची. एक चमचा मी 1-1.5 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. ही पण तेलामध्ये चांगली परतून घेऊया. आता आपलं आलं लसूण आणि कांदा छान फ्राय झालेला आहे. आता आपण ह्या ज्या भाज्या धुवून ठेवलेल्या आहेत, कांद्याची पात, फरसबी आणि गाजर, हे आपण आता टाकून घेऊया. मी एक हिरवी मिरची पण टाकली आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा नाही, साधा फक्त फ्राईड राईसचा मसाला पण मिळतो हल्ली, पण मी नाही टाकत, मी हा साधाच बनवते ना. आता हे छान परतून घेऊया आपण. आता आपल्याला हे आहे ना थोडा वेळ 5 मिनटं वाफेत शिजवून घ्यायचं आहे. आपण आता मीठ टाकून घेऊया, थोडंसं मीठ टाकूया, थोडं मीठ टाकते. भाताला शिजताना टाकलेलं आहे मीठ मी, बस एवढं टाकते. आणि थोडंसं अजिनोमोटो टाकते, जास्त नाही, थोडंसं टाकायचं अजिनोमोटो, थोडंसं टाकलं. तर आपण हे ना हे वाफेमध्ये भाज्या शिजवून घेऊया. हे वाफेतच शिजवायच्या, पाणी टाकायचं नाही. याला कांद्याची पात आहे ना, त्याला पाणी सुटतं. ते वाफेत आपल्या 5 मिनिटात छान अशा शिजून होतात, जास्त पण आपल्याला शिजवायच्या नाही. हे आपण झाकण लावून ठेवून देऊया.
आपल्या भाज्या आता ह्या 5 मिनिटात छान अशा शिजून झालेल्या आहे तेल सुटेपर्यंत. ह्याच्यात आपल्याला लाल तिखट वगैरे काही टाकायचे नाही. मी फक्त एक हिरवी मिरची टाकलेली आहे आणि आपल्या तेलामध्येच अशा ह्या भाज्या फ्राय केलेल्या आहे. जास्त शिजवायची काही आवश्यकता नाही, थोड्याफार अशा कच्च्याच छान लागतात. आणि आपला आता तांदूळ आहे ना, हा भात आहे ना शिजवून ठेवलेला, तो टाकायचा आहे. हे बघा, असा छान हा मस्त फ्राईड राईस लागतो, साधा सोपा. आपण हलवून घेऊया याला. जास्त काय आपल्याला भात शिजवायचा नाही, असं मोकळा सळसळीत झाला पाहिजे. आता मी सगळा हा भात टाकून घेतला ह्याच्यामध्ये. आपल्याला काय जास्त कांद्याची पात पण लागत नाही. मी एक जुडी आणलेली, त्यामध्ये 2 वेळा माझा फ्राईड राईस झाला. चार, अरे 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 चार आहे ना गाजर घेतलेले, त्यातले 2 मी आत्ता घातले आणि 2 आधी 2 दिवसापूर्वी पण बनवलेला मी फ्राईड राईस, तेव्हा वापरले. आणि पाव किलो फरसबी, ती पण 2 वेळा झाली. तर आता बघा, पाव किलो फरसबीमध्ये 2 वेळा झाला माझा हा राईस. आणि एक कांद्याची पातीची जुडी. जास्त आपल्याला काय ह्याला भाज्या लागत नाही. छान असा फ्राईड राईस झाला आहे. आता हा आपण सर्व हलवला आहे ना, तर 2 मिनटं आपण वाफेतच ठेवून देऊया. ते वाफेत ठेवून देऊया. तर आपला फ्राईड राईस तयार आहे. चला तर मैत्रिणींनो, आपला फ्राईड राईस तयार आहे. खूप सुंदर असा सुगंध येतोय, मस्त. आणि तुम्ही हा राईस शेजवान चटणीबरोबर खायचा. सोया सॉस पाहिजे असेल सोया सॉस तर तो पण आपण त्याच्यात टाकून खाऊ शकतो, किंवा शेजवान चटणी. आता मी गॅस बंद करते. मस्त असा फ्राईड राईस आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट, काही वेळ लागत नाही, पटकन होतो. चला या फ्राईड राईस खायला. बघा, सुंदर फ्राईड राईस, मस्त टेस्टी, गरम गरम छान लागतो. शेजवान चटणीबरोबर पण खूप छान लागतो. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. आपला फ्राईड राईस तयार आहे. चला.